सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रात सुरू झालेल्या राजकारणात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र येऊन भाजप आणि शिंदे सेनेवर टीकेचे ठोके मारले. दोन्ही पक्षांच्या नेत्यावर टीकेचे आसूड ओढले, पण महायुती सरकारमधल्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना टीकेपासून नामानिराळं ठेवलं. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, माजी मंत्री नारायण राणे वगैरे नेत्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यातल्या काही प्रतिक्रिया जरा विचित्र ठरल्या. विशेषतः दीपक केसरकरांनी वाईटातून चांगलं घडतं ही व्यक्त केलेली प्रतिक्रिया महायुतीला चांगलाच मार देऊन गेली. महायुतीच्या सरकारनं पुतळ्याची सगळी जबाबदारी नौदलावर ढकलली, त्यातही महायुतीचे सगळेच नेते अडचणीत आले. भाजपचे केंद्रीय नेतृत्व महायुतीतल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांवर नाराज झाल्याच्या बातम्या यातूनच समोर आल्या आहेत. नारायण राणेचे समर्थक मालवणमध्ये आदित्य ठाकरे यांच्या समर्थकांना भिडले, पण महायुती बॅकफुटवर गेल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते अधिक आक्रमकपणे पुढे आलेले दिसले. शरद पवार आणि नाना पटोले मातोश्रीवर पोहोचले. तिथे उद्धव ठाकरेंनी या दोन नेत्यांसमवेत पत्रकार परिषद घेऊन महायुती सरकार विरोधात जोडेमारा आंदोलन करण्याची घोषणा केली. ठाकरे, पवार आणि नाना पटोले यांनी आपल्या सगळ्या टीकेचा रोख भाजप आणि शिंदे सेनेच्या नेत्यांवरच ठेवला, पण अजितदादांच्या राष्ट्रवादीला त्यांनी जरा नामानिराळं ठेवलं. पुतळ्यांचे ठेकेदार आणि शिल्पकार मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतले असल्याचा मुद्दा या सगळ्या नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरच शेकवला. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी सावता सुभा मांडत महायुती सरकारच्या विरोधात जाईल अशाच स्वरूपाचं एक ट्विट केलं. त्यामुळे मिटकरींनी थेट देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिल्याच्या बातम्या मराठी माध्यमांनी दिल्या. या सगळ्याच पार्श्वभूमीवर अजितदादा आणि बाकीचे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्वतःला जनसन्मान यात्रेतच गुंतून ठेवलं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून जी काही आगपाखड व्हायची ती भाजप आणि शिंदे सेनेवर होऊ देत, आपण त्यापासून अलिप्त राहावं असा हिशेब अजितदादांच्या राष्ट्रवादीने करून तो अंमलात आणला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.